नमस्कार मित्रांनो, LATUR REAL ESTATE SALE आपले स्वागत आहे. आज आपण बार्शी रोडला संगीत महाविद्यालयापासून जवळ व Bidave कॉलेजच्या समोरची बाजू या भागामध्ये एक साडे सोळाशे स्क्वेअर फूटचा प्लॉट पाहिलेला आहोत. हा जो प्लॉट आहे सातपाणी एरिया आहे आणि आजूबाजूला लोकवस्ती तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी पंधराशे ते सोळाशे रुपये पर स्क्वेअर फूटचा भाव चालू आहे. पण अर्जंट विक्री करायचं असल्यामुळे ओनरने आपल्याला खूप कमी रेट सांगितलेला आहे. फक्त बाराशे रुपये पर स्क्वेअर फूटचा रेट सांगितलेला आहे. साडे सोळाशे स्क्वेअर फूटचा प्लॉट एरिया येतो. साडे सतरा बाय छप्पन असा प्लॉट आहे. तोंडाला जो आहे साडेसतरा आहे. रोडच्या बाजूला जो आहे जे खुंटे लावलेले आहे त्या खुंटेला तुम्ही पाहू शकता. हे समोरची बाजू आहे. समोरचा वीस फुटाचा रोड आहे आणि तीस फुटाच्या रोडवरून एकदम जवळ आहे. लोकेशन स्ट्रेट रोड आहे. गोमुख प्लॉट आहे. पाठीमागली जी रुंदी आहे ती एक्केचाळीस आहे आणि समोरची जी रुंदी आहे साडेसतरा आहे. ज्यांना कोणाला इन्व्हेस्टमेंटसाठी किंवा छोटा प्लॉट घरासाठी पाहिजे असेल त्यांनी या प्लॉटचा नक्की विचार करावा. हा समोरचा तुम्ही पाहू शकता, आजूबाजूचं लोकेशन तुम्ही पाहू शकता. या एरियामध्ये पंधराशे ते सोळाशे रुपये पर स्क्वेअर फूटचा भाव चालू आहे. ओनर फक्त आपल्याला बाराशे रुपये पर स्क्वेअर फूट एवढा सांग. आपणाला जर आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करावे स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती. जाहिरातीसाठी कुठल्याही प्रकारचे चार्जेस वगैरे नाहीत. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत येऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.